नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज इथे मी पौष्टिक मुगाच्या डाळीचा शिरा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम एका बाउलमध्ये एक कप मुगाची डाळ घ्यायची. डाळीमध्ये पाणी घालायचे. ही डाळ आता दोन वेळेस मी धुवून घेणार आहे. यामध्ये पाणी घालायचे आणि दोन तास भिजत ठेवायचे. दोन तासानंतर यामधील पाणी काढून डाळ मिक्सरला छान बारीक करून घ्यायची. पाक बनवून घेऊयात. त्यासाठी पातेल्यात एक कप साखर, एक कप पाणी हे छान आता मिक्स करून घ्यायचे. चमच्याने सातत्याने ढवळत राहायचे. यामध्ये आठ ते दहा केसरचे धागे घालायचे. एक चमचा साजूक तूप, चिमूटभर केशरी रंग घातला आहे. अर्धा चमचा वेलची पावडर हे छान आता मिक्स करायचे. पाक तयार आहे. अर्धा कप तूप घ्यायचे. कढईमध्ये चार चमचे साजूक तूप घालायचे. हे बारीक केलेली डाळ घालायची. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवर हे छान आता मिक्स करून घ्यायचे. यामध्ये दोन दोन चमचे तूप घालून हे मिश्रण छान परतून घ्यायचे आहे. वीस ते बावीस मिनिट हे मिश्रण छान परतायचे आहे. दोन चमचे तुपामध्ये बदाम आणि काजूचे काप हलकेसे तळून घ्यायचे, तेही यावरती घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. हे मिश्रण परतत असताना मध्ये मध्ये गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि हे मिश्रण छान परतायचे आहे. मुगाच्या डाळीचा शिरा लहानांपासून मोठ्यापर्यंत खूप पौष्टिक आहे. ज्यावेळेस तुम्हाला गोड खावेसे वाटेल त्यावेळेस मुगाच्या डाळीचा शिरा बनवायचा, खूप मस्त लागतो. आता हे मिश्रण छान मोकळे झाले आहे. यामध्ये आता पाक घालायचा आणि यामध्ये गाठी न होऊ देता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे आहे. दोन टप्प्यामध्ये पाक इथे मी घातलेला आहे. पाक थंड झाल्यानंतर थोडासा गरम करून घ्यायचा, त्यानंतरच गरम पाक यामध्ये घालायचा आहे. एक चमचा साजूक तूप घालायचे. अशा पद्धतीने मुगाच्या डाळीचा शिरा तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.